ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो, त्याला जपले गेले पाहिजे. उपमुख्यमंत्री अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यातील प्रमुख पदाधिकारी समवेत महत्त्वाची बैठक मुंबई येथे संपन्न. बैठकीत सोलापुरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो, त्याला जपले पाहिजे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित करा. विधानसभा निवडणुकीला आपण सामोरे जाणार असून त्यानुसार पक्ष संघटनेची बांधणी करावी. महायुती सरकारच्या काळात सर्वाधिक चांगले निर्णय राबविण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय दर्जा आपल्याला परत मिळायचा आहे. येणारी विधानसभा निवडणूक आपणा सर्वांसाठी महत्त्वाची असून आपण सर्वांनी त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून कामाला लागावं, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वाची पूर्ण बैठकीनंतर मुंबई येथील गरवारे क्लब हाऊस येथे त्यांनी केले. बैठकीस राष्ट्रवादी पार्टीचे सर्व मंत्रीगण उपस्थित होते. दरम्यान या बैठकीस सोलापुरातील प्रमुख पदाधिकारी यांची देखील उपस्थिती होती. यावेळी सोलापूर लोकसभा समन्वयक तथा मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंके, ज्येष्ठ नेते तथा आमदार बबनदादा शिंदे, माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुराना, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, गणेश पुजारी, दत्ता बडगंची, महेश कुलकर्णी, ओमकार हजारे, माणिक कांबळे, बापू सलवदे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दहा जून रोजी पंचवीसावा वर्धापन दिन साजरा होणार असून या निमित्ताने प्रत्येक जिल्ह्यात विविध कार्यक्रम राबविले जातील आणि आत्ताच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराच्या बाजूने मतदार हे कौल देतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. मोठ्या मताधिक्याने महायुतीचे उमेदवार विजयी होतील, असेही यावेळी अजित पवार म्हणाले. यावेळी सोलापुरातील प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना लोकसभेचा अहवाल सादर करून संघटनात्मक चर्चा केली. मोठ्या खेळीमेळी व उत्साही वातावरणात ही बैठ बैठक पार पडली. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यातील खासदार, आमदार, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, सर्व फ्रंटल सेलचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.